Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
मी सांगितलं की विकासावर मतदान व्हावं.
त्याच्यावर ते- त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही हे जे बोलला त्यांचा अपमान आहे.
नाही, त्यांचं काय मत?
ते अबकी बार चारसो पार, पण विरोधकांची घोषणा तुम्ही ऐकली असेल की अबकी पार भाजप तडीपार म्हणतात ते.
हा, निवडणुकीत मध्य प्रदेशमध्येही म्हणाले, मग तडीपार नाही डबल तडीपार झाले, तेच असं म्हणू शकतात. त्याचं कारण साधं आहे. तुम्ही जर संविधानाची डिबेट वाचली तर विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे माहीत होतं की हे काँग्रेसचे लोक विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर घटना समितीचे प्रमुख बनू नये यासाठी पूर्ण प्रयत्नशील होते.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Mumbai तकमध्ये. आपण चंद्रपुरात आहोत आणि चंद्रपुरात आपल्यासोबत भाजपचे उमेदवार आणि मंत्री Sudhir Mungantiwar आहेत. भाऊ, आम्ही बघतोय की चंद्रपूरचा पारा वाढतोय, पण राजकारणाचा किंवा प्रचाराचा पारा कुठपर्यंत आलाय?
नाही, शेवटी मी काही निवडणूक म्हणून फिरत नाही आणि प्रचारही करत नाही. मी पाच वर्ष काम करतो, पाच वर्ष इतके कार्यक्रम करतो की माझा संवाद जनतेशी नेहमी असतो. फक्त या लोकसभा क्षेत्रामध्ये दोन विधानसभा आहे. मला काही लोकसभेची निवडणूक लढवायचं हे माहीत नसल्याने यवतमाळ जिल्ह्यातल्या दोन विधानसभेशी माझा संपर्क निश्चितच कमी होता. कमी म्हणण्यापेक्षा नव्हताच म्हटलं तरी चालेल. पण मी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार, महायुतीचा उमेदवार आहे आणि विश्वगौरव गरीबों के मसीहा देशनायक नरेंद्र मोदीजी हे तर देशभर परिचित आहे. मी त्यांचा अबकी बार चारसो पार हे सूत्र घेऊन पुढे निघालो आहे. तर मला विश्वास आहे की मोदीजींवर विश्वास ठेवणारा मतदार हा माझ्या बाजूनी मतरूपी आशीर्वाद घेऊन उभा राहील, हा विश्वास आहे.
तुम्ही म्हणताय अबकी बार चारसो पार, पण विरोधकांची घोषणा तुम्ही ऐकली असेल की अबकी पार भाजप तडीपार म्हणतात ते.
हा, निवडणुकीत मध्य प्रदेशमध्येही म्हणाले, मग तडीपार नाही डबल तडीपार झाले. छत्तीसगड म्हणाले अरे भाजपा कभी नहीं आएगी. असं आहे की मुंगेरी लालशी कोणाचा डीएनए जुडल्याच जात असेल तर आपल्या हातात काय? हे मुंगेरी लाल के हसीन सपने आहे. लहानपणी आम्हाला एक कविता होती, गणपतवाणी बिडी पिताना चावायचाच नुसतीच काडी, मनाशीचा न मनायचा की या जागेवर बांधीन वाडी. आता असे गणपत वाण्याचे हे नवीन अवतार असतील तर याला काय उपाय आहे? तुम्ही गंभीरपणे घेण्याची आवश्यकता नाही आहे.
खरं तर पंतप्रधानांची सभा होतीये, महाराष्ट्रातली पहिलीच सभा आहे, तुमच्या मतदारसंघामध्ये आहे, पण विरोधक तिकडे आता म्हणतात की बघा इतक्या सभा घेतली तरी काही फरक नाही पडणार, आमचा महाविकास आघाडीचा उमेदवार तरीही निवडून येणार आहे.
चांगली गोष्ट आहे, मग घरी बसा, आराम करा. उन्हात कशाला फालतू तुम्ही फिरतात? तुम्ही निवडून येणार आहे ना, कशाला फिरताय कारण नसताना? मला वाटतं की निवडणुकीमध्ये आम्ही अहंकाराने वागणार नाही. हा अहंकार हा कोणालाही योग्य नाही. आता त्यांना एवढा अहंकार जर आला असेल की ते घरी बसून निवडून येणार आहे, बघू चार जूनला.
आपण जर बघितलं तर तुमच्या ज्या तुमच्या विरोधात ज्या आहेत उमेदवार, तर तुम्ही जे स्टेटमेंट केलं होतं अश्रूंबाबत बोललं होता, तर मुंबई तकशी बोलताना ते म्हणाले की जनता तुम्हाला माफ करणार नाही, महिला माफ करणार नाही, कारण तुम्ही एका विधवेचा अपमान केलेला आहे.
कशाचा अपमान?
तुम्ही जे म्हणाला होतात ना की अश्रू एकदा अश्रू बघून तुम्ही मतदान केलं तर तुम्ही पूर्ण वर्षभर पाच वर्ष तुम्ही अश्रू बघूनच मतदान करणार का किंवा तेच बघावं लागेल तुम्हाला, त्याच्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही हे जे बोलला त्यांचा अपमान आहे.
मी सांगितलं की विकासावर मतदान व्हावं. नाही, त्यांचं काय मत असं आहे, ते राजकारण करताय. त्यांना मुद्दाम शब्दच्छळ करून लोकांची सहानुभूती घेण्यासाठी असफल प्रयत्न आहे. अहो मी काय म्हणालो, शेवटी मतदान हे विकासावर होईल ना. हा शाईचा थेंब बोटाला लागण्यासाठी लाखो शहीदांनी आपल्या शरीरातले लाखो रक्ताचे थेंब भारतमातेच्या चरणी अर्पण केले. निवडणूक देशासाठी पाहिजे आणि म्हणून मी सांगितलं की विकासासाठी झाली पाहिजे. याच्यामध्ये सहानुभूतीचा काय प्रश्न आहे? आता तुम्ही मुद्दाम त्या शब्दाचा शब्दछळ करून जर काही प्रयत्न कराल तर ये पब्लिक है, सब जानती है.
सुधीर भाऊ, एक मोठी निवडणूक आहे, देशाची निवडणूक आहे. एक सातत्याने आरोप केला जातो विरोधकांकडे की बघा अबकी बार चारसो पार झाले तर हे संविधान बदलतील, हे हुकुमशाही आणतील. हे जे नॅरेटिव्ह आहे त्याला तुम्ही कसं टॅकल करणार आहेत, कारण हा महत्वाचा मुद्दा विरोधकांकडनं सातत्याने उपस्थित केला जातो.
खरा एक चांगला मुद्दा आणि चांगला प्रश्न विचारला. ज्यांना संविधान समजत नाही किंवा जे येडा बनके पेढा खातात तेच असं म्हणू शकतात. त्याचं कारण साधं आहे. तुम्ही जर संविधानाची डिबेट वाचली तर विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे माहीत होतं की हे काँग्रेसचे लोक विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर घटना समितीचे प्रमुख बनू नये यासाठी पूर्ण प्रयत्नशील होते. घटना समितीपर्यंत जोगेंद्रनाथ मंडल यांनी बाबासाहेबांना मदत करून, काँग्रेसने केली नाही मदत. काँग्रेस हे नेहमी बाबासाहेबांच्या विरोधात राहिले, दलित बांधवांच्या विरोधात राहिले. तुम्हालाही माहिती आहे की एकोणीसशे बावन्न मध्ये ईशान्य मुंबईतून काँग्रेसने नेहमीच्या सवयीप्रमाणे पैसे वाटून बाबासाहेबांचा पराभव केला. आणि करण्याचं कारण काय, त्यांना माहिती होतं की हा बाबासाहेब नावाचा एक तुफान ज्ञानसूर्य जर संसदेत आले तर आपले काँग्रेसचे फ्यूज बल्ब कामी पडू शकणार नाही. एकोणीसशे चौपन्न मध्ये सुद्धा बाबासाहेबांना पराभूत केलं. एकोणीसशे चौपन्न मध्ये भंडाऱ्यामध्ये नॉन मॅट्रिक उमेदवाराच्या माध्यमातून. आणि एवढंच नव्हे, मग आता आजही आश्चर्य वाटतं की पंडित नेहरूंनी स्वतः केंद्रीय मंत्रिमंडळात प्रस्ताव पारित करून स्वतःला स्वतः भारतरत्न घेतलं. हे जगाचं सात अजुबे इस दुनिया में आठवा अजुबा आहे, स्वतः घेतलं.
पण विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांना मात्र भारतरत्न दिलं नाही. आणि म्हणून विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, काँग्रेस हे जळतं घर आहे, यांना पराभूत करा, यांना मतदान करूच नका. तेच लोक संविधानाची दुहाई देत आहे आणि त्यांचा मॅनिफेस्टो जर तुम्ही वाचलं, इकडे लिहित आहे संविधान बदलने नहीं देंगे आणि खालच्या लाईनीत लिहित आहे की हम संविधान बदल देंगे. हे असे दुटप्पी लोक आहे. ऑलिम्पिकमध्ये जर खोटं बोलण्यासाठी गोल्ड मेडल नाही, यांच्यासाठी स्पेशल डायमंड मेडल ठेवलं ना, ते काँग्रेसला जाईल. संयुक्तिक सामूहिक यांना हे मेडल यांच्या गळ्यात घालावं लागेल. इतकं खोटं बोलतात, परिसीमा नाही, कधीच चांगलं काम केलं नाही. परिवारवाद चालवायचा, मगा पहा फुगे वाहा. आणि म्हणून विश्वरत्न भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर कट्टर विरोधी होते काँग्रेसच्या. आता हे तर मान्य करा की काँग्रेस हे जळतं घर, हे आम्ही म्हणतो का? माननीय बाबासाहेबांनी.
सुधीर भाऊ, आपण बघतो की तिकीट मिळवण्यासाठी अनेकांची धावाधाव असते, पक्षश्रेष्ठींकडे जातात. तुम्हाला तिकीट मिळत होतं पण तुम्ही तुम्हाला ती इच्छा नव्हती, तुम्हाला महाराष्ट्रातच राहायचं होतं. आता मिळाल्यानंतर तुम्ही जी जबाबदारी तुम्हाला मिळाली ती कशी निभावणार आहात?
नाही, पूर्ण शक्तीने निभवेन. कारण हे खरं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या कार्यक्रमात माझे एवढं मन लागलं होतं. मला असं वाटत होतं की जेव्हा जेव्हा मी छत्रपती शिवाजी महाराजांची जीवनी वाचतो ना, आपण छत्रपतींचे उपकार कितीही मानले तरी कमी नाही, कमी आहे एकदम. आणि म्हणून मला काही योजना मी आखल्या होत्या. ठीक आहे, कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांनी यासाठी आशीर्वाद दिला असेल की आता संसदेत मी या संदर्भात मात्र निश्चितपणे छत्रपती शिवाजी महाराजांचे हे उपकार याची जाणीव सर्वांच्या हृदयापर्यंत करू शकेल.
अगदी शेवटचा प्रश्न, तुमच्या मतदारसंघामधनं लाकूड हे राम मंदिरासाठी गेलंय, संसदेसाठी गेलंय, तर त्याच जे त्याच्याने जे दार तयार झाले त्यातनं तुम्हाला प्रवेश मिळेल?
आता हे तर जनता ठरवेल. लाकूड कास्ट मी पाठवलं, आता जनतेला निर्णय करू द्या. त्यांचा लोकशाहीमध्ये त्यांचा अधिकार आहे मतदानाचा, आणि मतदार जोही प्रसाद देतो, गोड असेल, आंबट असेल, तुरट असेल, खारट असेल, कडू असेल, तो मी आनंदाने स्वीकारतो.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर हे होते Sudhir Mungantiwar, कॅमेरा पर्सन साहिल चव्हाण, राहुल गायकवाड, चंद्रपूर, Mumbai Tak.